यांनी छान या ठिकाणी आपल्या देशाकरता सेवा देऊन आता राहिलेला उर्वरित त्यांचा निवृत्तीनंतरचा काळ त्यांनी या ठिकाणी या चंदनशेष महाराज संस्थानला त्यांनी आपली सेवा समर्पित करत आहे. गेल्या बावीस वर्षापासून त्यांच्या अखंड सेवेचं हे कार्य सुरू आहे. त्यांना आज गुरुपौर्णिमेनिमित्त खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपण दर्शन घ्यायला जातोय पळसखेड सपकाळ येथे. हरिचैतन्यजी स्वामी महाराज यांचा तिथे आश्रम आहे आणि त्या आश्रमावरती भरगच्च या ठिकाणी भाविकांची गर्दी आहे आणि आपण सवना मार्गे या ठिकाणी जातोय आणि सवनाला श्री चंदनशेष महाराज संस्थान आहे आणि त्या संस्थानला आपण भेट देतोय. संस्थानमध्ये बऱ्याच वर्षापासून येथे एक सुंदर देवस्थान आहे आणि त्या देवस्थानाचा एक कुठेतरी या ठिकाणी शुभाशीर्वाद घेण्यासाठी आपण इथे थांबलोय आणि आम्हाला बघायला मिळालंय की एक सुंदर प्रकारचं एक कलेच्या माध्यमातून झाडांची कटाई ते अनेक वर्षापासून या ठिकाणी या संस्थांमध्ये करतायत. त्यांच्यासोबत आज आपण संवाद करणार आहोत की कशा पद्धतीनं या ठिकाणी झाडांचं संगोपन या ठिकाणी करतायत. झाडे जगवा हा एक चांगला सुंदर संदेश, झाडे लावा झाडं जगवा या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत देतोय. निसर्गरम्य वातावरण आहे आणि श्री चंदनशेष महाराज संस्थानच्या या मंदिर परिसरामध्ये हे एक झाडांची कटाई करत आहेत. बाबा, आपलं नाव? अच्छा, बरं, राहणार सवना.
हो.
बरं, किती वर्षापासून इथे वास्तव्यास?
मला एकवीस ते बावीस वर्ष झाले.
बावीस वर्षापासून संस्थांची देखभाल करतायत.
हो हो हो.
बरं, या अगोदर काय करत होताय?
मी आर्मीमध्ये होतो.
मित्रांनो, मिलिटरीमध्ये होते, फौजी होते, परंतु रिटायरमेंट झाली आणि कुठेतरी या ठिकाणी धार्मिक आध्यात्मिक जीवनामध्ये आपलं या ठिकाणी पदार्पण करावं आणि या ठिकाणी सेवा द्यावी. आणि आज ही जी आपल्याला आवड आहे का ही कटाई करण्याची आहे?
हो, मला बालापण.
बरं, काय सांगणार या संस्थांबद्दल? संस्थान कसं आहे?
हे संस्थान फार जुनं आहे. याचे हे मंदिर जे आमचं बांधलेलं आम्ही अडुसष्टमध्ये बांध एकोणीसशे अडुसष्टमध्ये मंदिर बांधलेलं आहे.
एक एकोणीसशे अडुसष्ट सालचं हे मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये एक जागृतता या ठिकाणी आहे.
हो हो. तरी बरेचसे लोकांना अनुभव येतो, बरेचसे भाविक लोक इथे दर्शनाला येतात.
अच्छा, बरं, काय सांगणार ही जी कटाई या ठिकाणी कुठे शिकलात आपण?
नाही, मी कुठे शिकलो नाही, मला इथेच ज्ञान प्राप्त झालं.
इथे ज्ञान प्राप्त झालंय.
हो.
मित्रांनो, अशा पद्धतीचं या ठिकाणी वातावरण आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये सर्व क्षणचित्र आम्ही तुमच्यापर्यंत या ठिकाणी सादर करतो. या ठिकाणी सभा मंडप आहे, विविध या ठिकाणी सांस्कृतिक, धार्मिक, आध्यात्मिक क्षेत्रामधले या ठिकाणी कार्यक्रम होत आहेत. अतिशय सुंदर प्रकारचं श्री चंदनशेष महाराज महाराजांचं मंदिर आहे आणि त्या मंदिराला आपण भेट देतोय.
दुसरे काही भाविक भक्त आपल्या सोबत आहेत. आदरणीय आमचे सर या ठिकाणी आहेत, हे सुद्धा आमच्या सोबत आहेत, आमचे गुरुबंधू आहेत. सर बनसोड सर, काय सांगणार या संस्थांबद्दल? ही कटाई या ठिकाणी हा व्यक्ती या ठिकाणी करतोय.
यांनी छान या ठिकाणी आपल्या देशाकरता सेवा देऊन आता राहिलेला उर्वरित त्यांचा निवृत्तीनंतरचा काळ त्यांनी या ठिकाणी या चंदनशेष महाराज संस्थानला त्यांनी आपली सेवा समर्पित करत आहे. गेल्या बावीस वर्षापासून त्यांच्या अखंड सेवेचं हे कार्य सुरू आहे. त्यांना आज गुरुपौर्णिमेनिमित्त खूप खूप शुभेच्छा.
मित्रांनो, त्यांनी अशा कार्यास त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहे. हे सर्व क्षणचित्र आरबी मराठी संवादच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आमचे कॅमेरामॅन विजयजी सुरसे आपल्याला दाखवत आहेत की क्षणचित्र आढावा. आज गुरुपौर्णिमा आहे आणि तमाम या ठिकाणी आमच्या दर्शकांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.